हिंगोली येथील जलेश्वर तलावातील गाळ काढण्याच्या कामाला गती आली असून गाळ काढल्यानंतर तलावाचे सुशोभीकरण केले जाणार आहे. मागील 3 दिवसापासून जलेश्वर तलावातील गाळ काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून पालिकेकडून दर दिवशी 100 ट्रॅक्टर, 50 हायवा, 30 जेसीबीच्या सहाय्याने गाळ उपसण्यात येत आहे. आमदार तानाजी मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू करण्यात आले. जलेश्वर तलावाचे सुशोभीकरण करून या ठिकाणी पर्यटन क्षेत्र निर्माण होईल, तसेच ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे, असे हिंगोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.